नमस्कार मित्रांनो, MK Star Mahesh vlog स्वागत आहे तुमचं. तर आता वाजलेत 10:30, 10:30 वाजलेत. तर मित्रांनो, आता माझी झाली तयारी कुठेतरी जायला. तर मी जाणार आहे कामन स्टेशनवर, स्टेशनवरून डहाणू जाणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आपण. नमस्कार, MK Star Mahesh vlog स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, आज माझी तयारी झाली. आज कामन ते डहाणू ट्रेनने जाणार आहे मी. तर तुम्ही बनून राहा माझ्या व्हिडिओला. तर चला मित्रांनो, आता निघूया. इथं माझी बाईक, हे बाईकवर जायचं आहे मला. सोडतोय मेवणा. चावी, चावी माझी. गाडी काढायला लावली आता आमची. तर मित्रांनो, जस्ट दादरावर आलो, स्टेशनला तिकीट काढून घेतला. आता चाललो दादरावरून. तर मित्रांनो, बनून राहा व्हिडिओला. हे बघा, कामन स्टेशन बोर्ड. दिसत नाही. निसर्ग पण चांगला दिसतो एकदम थंडी. अरे अरे अरे, पूर्ण हिरवगार. बघा, जैन मंदिर आहे सामने, किती सुंदर आहे बघा.
आणि निसर्ग पण चांगला एकदम हिरवगार. तर मित्रांनो, ट्रेन लेट आहे, खाली एक्सप्रेस येऊन थांबलेली आहे. तर मी आता दादरावर वेट करायला लागलो. ही बघा, ट्रेन थांबली, ही जाईल, नंतर ती ट्रेन येणार आहे. तर ट्रेनचा थोडा वाट बघू. ही ट्रेन बघा, ही ट्रेन गेल्याशिवाय ती ट्रेन येणार नाही. त्या साईडला मालगाडी थांबलेली आहे. नाही आहे तर दोन्ही साईडला थांबलेलं आहे, म्हणून ती ट्रेन लेट येणार. म्हणून दादरावर थोडा मी आहे, बघतो. हे बघा, पब्लिक भरपूर आहे. तर चला ट्रेनला. हा, मस्त साला आहे. तर चेक करो, झाला चहा मस्त. आलो आता इकडं ताईच्या घरी. हे बघा नजारा. वा, वरती आहो. पाणीच नाही ते काय. चहा होतो आता मस्त. घरी कोण नाही आहे, मी आलो तर फक्त आई आहे, पण ते आई ते बिमार आहे ना. चहा मीच केला, आता चहा मीच पिया लागलो. चहा बनवून पितो या.
चला, आता चहा पिऊया. फुल भरून घेतला चहा. दरवाजा लावू. दरवाजा लावला. तर मित्रांनो, आता मी आलो आमच्या ताईच्या घरी. ताईच्या घरी पोहोचलो. मला दाखवतो छान नजारा. हा बघा, किती सुंदर ही झाडं बघा, किती मस्त दिसतात. आलो वरती, वरती माल्यावर बघा, ताईच्या घरी. आता चहा बनवायचा आहे, चहा बनवून यायचा आहे. इथं कोण नाही, चहा बनवून प्या. हा, कालू बघा तिथं, कालू. हे बघा, आराम करायला लागला आराम. खाऊन पिऊन आराम काय. तुळस. तुम्हाला ना जरा दाखवायला भेटला नाही मला. पाऊस आला होता भरपूर. जेव्हा मी डहाणूला उतरलो ना, तिथून पाऊसच होता भरपूर. तर रिक्षामध्ये बसलो, पाऊस होता भरपूर, तिथं पण दाखवायला भेटला नाही. तर दाखवतो तुम्हाला मी. इथं जवळच रोड आहे. ते बघा, व्हाईट कलरचे खांब दिसतात ना, त्याचे अलीकडंच बुलेट ट्रेन आहे बघा. ते बुलेट ट्रेनचं खांब आहेत व्हाईट कलरचं. तुम्हाला वरून दाखवतो मस्त. हे बघा, कोणी कोणी भात लावलाय, पण हे शेत राहिलाय परत. पुढं तर भात लावाय चालू आहे, पाऊस नाही तरी पण. तिकडे पण लावलाय. दाखवतो तुम्हाला झूम करून. हे बघा, भात लावलंय ना. हे बघा, बुलेट ट्रेनचा ते खांबा दिसतोय तुम्हाला. हे बघा. असं ऊन पडलाय ना, भारी. तर आपला व्हिडिओ मोठा होणार आहे थोडा, तुम्ही बघून घ्या. खाली जातो बरं, काय कसं काय हालचाल. बरं, पाऊस आला ना, गेला. थोडा पाऊस पडला बस. ही आमची ताईसांची गाडी बघा, वॅगनर. आमची ताईसांची गाडी. त्या झाडा लावलेलं दाखवतो तुम्हाला. झाड कशी भारी भारी लावलं बघा. फुल किती भारी फुल आहे. हे फणसाचं झाड, फणस झालेत. नाही, हे शेतावरीचं झाड आहे, शेतावरी. हे आयुर्वेदिक आहे झाड, शेतावरी. आणि हे आहे चिकूचं झाड. हे बघा, चिकू आहेत त्याला, थोडे थोडे झालेत.
ना पाऊस लय कमी पडतो ना पाऊस, तर मोटर लावून पाईप घेतलेला आहे लोक. मोटर लावून पाणी शेतामध्ये चिखल करायला घेतलाय आणि त्याच्याद्वारे म्हटलं हे चिखल करतात. लाईट गेली. एवढं पाऊस. मित्रांनो, दाखवतो तुम्हाला अजून काय. हे बघा घर, असं हे घर आमचे भावजी ताईच सांचं घर. तर मित्रांनो, दाखवतो आमच्या गावातली आश्रमशाळा. ही बघा, तीन मजल्याची बिल्डिंग, वसतिगृह बघा, जवळ एकदम मस्त ना. हा बघा ऊस, हा ऊस लावलेला आहे, व्हाईट कलर ऊस. लिंबू पण होता, पण लिंबू नाही आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओ आपला मोठा होणार आहे, म्हणून आपण व्हिडिओ इकडेच एंड करायला पाहिजे. तर पुढच्या व्हिडिओला भेटू आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ फुल बघून घ्या आणि चला, पुढच्या व्हिडिओला आपण भेटू.